नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं आपल्या या चॅनलवर स्वागत आहे. लहान मुलांना आवडेल किंवा मोठ्या माणसांनाही आवडेल अशा पद्धतीचा अगदी घरगुती साहित्यात अगदी छान असा मऊ लुसलुशीत असा केक आपण या ठिकाणी बनवणार आहोत. चला तर त्यासाठी मी काय केलेलं आहे, एक मोठी वाटी एवढा रवा, अर्धी वाटी साखर, एक छोटी वाटी दही आणि दोन छोट्या वाट्या एवढं दूध घेतलेलं आहे. आणि हे सर्व मिश्रण मी एका मिक्सरच्या भांड्यात टाकून घेते. तुम्ही या ठिकाणी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे त्याप्रमाणे घेऊ शकता. मी दोन वाटी एवढं दूध घेतलेलं आहे, एक ही एक वाटी आणि आणखीन एक वाटी असे एवढं दोन वाट्या एवढं प्रमाणात दूध घेतलेलं आहे. त्याचबरोबर मी एक चमचा एवढं तेल पण घेतलेलं आहे, जे खायचं तेल असतं ते मी घेतलेलं आहे. आणि हे सर्व मिश्रण मी मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. तेच मी एका भांड्यात ट्रान्सफर करून घेते आणि हे मिश्रण एक पंधरा मिनिटं ते वीस मिनिटं आपण झाकून ठेवणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीचा हा केक आहे, लहान मुलांनाच नव्हे तर घरातील सर्व व्यक्तींना हा केक अगदी आवडून जाईल. त्याचबरोबर मी काय केलेलं आहे, काजू बदाम जे आहेत किंवा ड्रायफ्रूट जे आहेत ते मी चिरून घेतलेले आहेत किंवा कट करून घेतलेले आहेत. तुम्ही टुटी फुटी जे असतात ते पण टाकू शकता. त्याचबरोबर मी एक खायचा चमचा एवढा सोडा, एक चमचा एवढा कोको पावडर आणि एक चमचा एवढा बेकिंग पावडर असं मी टाकून घेतलेले आहे. अगदी छान असं कलर येतोय, तुम्ही बघू शकता. आणि लहान मुलांना कसं चॉकलेट वगैरे आवडतात, तशाच पद्धतीचा कलर जर दिसल दिसत असेल तर लहान मुलं अगदीच आवडीने खाऊ खातात. त्यामुळे ड्रायफ्रुट्स पण त्यात घातलेत. आणि मी एक मी कुकरचं भांडं घेतले आणि त्या कुकरच्या भांड्याला तूप लावून घेतलं होतं आणि त्या भांड्यात हे सगळं मिश्रण मी एकत्र करून टाकून घेतलेले. आणि मी काय केलं, कढईत ठेवला, पण काय झालं माझं कढईची जी उंची आहे ती कमी होती आणि डब्याची उंची जास्त होती, म्हणून मी काय केलं, कढईतनं काढून मी जे आहे ते कुकरमध्ये ठेवते. तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आणि कुकरचं झाकण लावते, पण झाकण अशा पद्धतीने लावते की जी शिट्टी आहे ती मी काढून घेतली आहे आणि पंधरा मिनिटांसाठी मी बेक करून घेतलंय. आपला चमचा किंवा चाकू किंवा टूथपिक जी आहे ती प्लेन निघली की समजायचं आपला केक जो आहे तो बेक झालेला आहे किंवा शिजलेला आहे. अगदीच लहान मुलांना खूपच आवडतो, माझ्या मुलाला तर खूपच आवडलाय.
खावा बरं, छान आहे का?
त्याची रिॲक्शन बघा, तो केक खातोय.
हम्म.
आणि माझ्या जर रेसिपीज किंवा व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करून नक्की सांगा. आणि चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.
हम्म.
Bye bye.
छान आहे. हा.